जंगमहट्टी येथील शिकारी वनविभागाच्या जाळ्यात. शेतामध्ये बकऱ्याच्या पोटातील चरटाचा वापर हातबॉम्बला करून रानडुक्कर व वन्य प्राण्यांची शिकार करत असताना जंगमहट्टी तालुका चंदगड येथील गंगाराम गणपती पाटील वय 43 याला चंदगड पाटणे वनविभागाने सोमवारी ताब्यात घेतले, तर एक जण पसार झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गंगाराम पाटील यांनी आपल्या शेतात डुक्करांचा अटकाव करण्यासाठी जागोजागी 18 ठिकाणी बकऱ्याच्या पोटातील चरटी लावून हातबॉम्ब ठेवले होते. दरम्यान पाटणे वनक्षेत्रातील तुडिये, माडवळे, कलिवडे, किटवडे क्षेत्रात संयुक्तरित्या गस्त घालत असलेल्या वन कर्मचाऱ्यांना हे आढळून आले. या प्रकरणी आरोपी गंगाराम पाटील यांना चंदगड न्यायालयाने एक दिवसाची वनकोठडी सुनावली आहे. या कामी उपवनरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटणे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, तुडये वनपाल नेताजी धामणकर, कारवे वनपाल बाळासाहेब भांडकोळी, कलिवडे वनपाल जॉन्सन डिसोजा, वनरक्षक मृणाल गायकवाड, प्रकाश शिंदे, विश्वनाथ नार्वेकर, शुभम बांदेकर अधिक तपास करत आहेत.